नमस्ते मंडळी, कसे आहात आपण? मजेत आहात ना? आजच्या भागामध्ये आपण वनात राहणाऱ्या काही प्राण्यांची संस्कृतमध्ये काय नावं आहेत ते बघूया. त्याला म्हणतात वन्य पशवः, वनात राहणारे प्राणी. बघूया. कोल्हा शृगालः, लांडगा त्याला म्हणतात वृका, वाघ त्याला म्हणतात व्याघ्रः, सिंह त्याला म्हणतात शार्दूलः, हत्ती त्याला म्हणतात गजः. तेव्हा आज आपण शृगालः, वृकः, व्याघ्रः, शार्दूलः, गजः असे शब्द पाहिलेले आहेत. नेहमीप्रमाणेच आपण माझ्या या वाहिनीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कराल आणि आठवणीने कमेंटही द्याल अशी आशा व्यक्त करते. जयतु संस्कृतम.